उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेल्या विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल व ज्युनियर सायन्स कॉलेज दिग्रस तसेच विद्याभारती English Medium School and Junior Science College Digras येथे वर्ग 11वी व 12वी विज्ञान विभागात सत्र 2024-25 करिता प्रवेश देणे सुरू आहे. 26 जून पासून दैनंदिन सकाळी 8 ते दुपारी 1 वाजेपर्यंत शाळेचा वेळ राहील. NEET व JEE चे क्लासेस उपलब्ध. आर्णी, मानोरा व दारव्हा येथील विद्यार्थ्याकरिता बसची व्यवस्था. प्रवेशाकरिता संपर्क डॉक्टर संजय बंग, मोबाईल नंबर 9518903191. नितीन राऊत, mobile number 9834458178. Hemant Dubey, mobile number 7385656233. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसमध्ये पहिल्याच पावसात दानादान, अनेक ठिकाणच्या रस्त्यावर पाणी, रस्त्यावरील खड्ड्यात साचले पाणी. आज दिनांक 6 जून रोजी आलेल्या पहिल्याच पावसाने शहरात दानादान उडवली. सूरजनगर समोरील हमरस्त्यावर नवरंग व्यायामशाळा, LIC ऑफिससह अनेक भागात रस्त्यावर पाणी साचले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते कच्ची चौकाकडे जाणाऱ्या रस्त्यावरील खड्ड्यात अनेक ठिकाणी पाणी साचलेले आहे. तर बाराबाई मोहल्ला येथील चौफुलीवर साचणाऱ्या पाण्याचे नियोजन व्यवस्थित न झाल्याने हम रस्त्यावर पाणी साचले आहे. तर अनेक दिवसाच्या उकाड्यानंतर नागरिकांना थंडावा अनुभवायला मिळाला. वीज पुरवठा खंडित झाला होता. एकंदरीतच अर्धा तास आलेल्या पावसाने शहरात दानादान उडवली. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.